नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात सर्वजण? तर सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या फॅशन हॉलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी घेऊन आले आहे नवरात्रीतील पांढऱ्या साडीवरील मेकअप लूक. नवरात्रीतील नऊ दिवस आपण नऊ रंगाचे साड्या किंवा कपडे घालतो. मग स्पेशल लुकसाठी थोडासा मेकअप तर करायलाच हवा आणि सणासुदीमध्ये थोडंसं सजायला सर्वांनाच आवडतं. तर मेकअप करताना सर्वात आधी स्किनची प्रिपरेशन करून घेणे गरजेचे आहे, जसे की क्लिन्झिंग, टोनिंग आणि मॉइश्चरायझिंग. आणि मग मेकअपचा बेस तयार करून घेणे, जसे की प्रायमर, फाउंडेशन. यानंतर आय मेकअपला सुरुवात करायची, कारण कोणताही मेकअप करताना मेकअप बेस सेमच असतो, फक्त आय मेकअप हा कपड्यांच्या रंगावरती अवलंबून असतो. चला तर बघूया. तर रंग पांढरा, पांढऱ्या रंगाच्या साडीवर तुम्ही सोनेरी, नारंगी किंवा मग न्यूट्रल कलर, जर कॉन्ट्रास्ट रंगाची म्हणजेच निळ्या किंवा हिरव्या रंगाची ज्वेलरी घालणार असाल तर निळ्या किंवा हिरव्या रंगाचा आय शॅडो तुम्ही वापरू शकता. त्यानंतर आयलाइनर लावा आणि मग मस्करा लावा. आय मेकअप पूर्ण झाल्यावर स्किन टोन प्रमाणे फाउंडेशन लावा आणि कॉम्पॅक्ट पावडर वापरा. नंतर कॉन्टूर करून घ्या. गुलाबी किंवा लाल रंगाची लिपस्टिक या पांढऱ्या रंगाच्या साडीवर तुम्ही वापरू शकता. मग ब्लश लावून घ्यायचा आणि शेवटी हायलायटर लावून मेकअप पूर्ण करून घ्या. I hope तुम्हाला हा व्हाईट साडीवरील मेकअप लुक आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. Bye bye.